दहिवली येथील रहिवासी आणि उत्साही युवा नेते हर्षल मोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजकार्यात नेहमी सक्रिय असलेल्या हर्षल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या राहत्या घरी चौदा ऑक्टोबर रोजी सायंकाळी मित्रपरिवाराने विशेष समारंभाचं आयोजन केलं होतं. हर्षल मोरे हे कर्जत शहर व परिसरात विविध सामाजिक उपक्रमांमुळे ओळखले जातात. युवकांमध्ये त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असून त्यांच्या मित्रपरिवाराचा विस्तारही मोठा आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, मित्रपरिवार तसंच सर्वपक्षीय नेते उपस्थित राहून हर्षल मोरे यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कर्जत शहरातील अनेक राजकीय आणि सामाजिक व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात आनंदी वातावरणात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. हर्षल मोरे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि शुभेच्छुकांचे मनपूर्वक आभार मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.